सांगोला अर्बन बँकेच्या पत्रकार बैठकीसाठी आपण आल्याबद्दल आपण सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आजच्या सभेसाठी आमच्या बँकेचे अध्यक्ष डॉक्टर माळी साहेब बी यू एमचे चेअरमन सी ए चार्टर्ड अकाउंटंट माळीसर आणि सर्व संचालक मंडळाचे सदस्य उपस्थित आहेत सांगोला अर्बन कॉपरेटिव्ह बँकेचं संपूर्ण कामकाज रिझर्व्ह बँकेच्या प्रचलित नियमाच्या अटीनुसार कायद्याला अधीन राहून महाराष्ट्र शासन आणि निसर्व बँक याच्या नियमाप्रमाणे कामकाज चाललेलं आहे बँकेच्या दैनंदिन कामकाजामध्ये अत्यंत शांतता सुरळीतपणा आहे बँकेचे प्रत्येक ग्राफ हे चढते ग्राफ आहेत अशा आजची पत्रकार बैठक गेलेली आहे तो आम्ही सर्व ठेवीदार कर्जदारांना विनंती करतो की बँकेच्या दैनंदिन कामकाजामध्ये यापुढे आपल्या आपल्याकडून असंच सहकार्य अपेक्षित आहे बँकेची सध्याची जी परिस्थिती आहे मार्च एकेशी अत्यंत चांगल्या प्रकारची होईल असा मला विश्वास आहे ठेवीच्या संदर्भामध्ये जे आता आपल्या बँकेच्या ठेवी सातत्यानं वीस टक्क्यांनी बावीस टक्क्यांनी वाढत होत्या पण चालू वर्षी थोडीशी आपल्याला ठेवीची वाट अपेक्षित झालेली नाही तर सर्व ठेवीदारांना मी विनंती करतो आपल्या असणाऱ्या ठेवी त्यांनी परत पुनर्गुंतवणूक करून आपल्याच बँकेकडे कडाव्या कराव्यात आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला आपल्या ठेवीचं टार्गेट हे तीनशे पन्नास कोटीचं करण्याला सर्वांनी सहकार्य करावं अशी आम्ही विनंती करतो संचालक मंडळाच्या चर्मनच्या साहेबांच्या वतीनं आम्ही कर्ज पुरण्याचं जे ध्येय निश्चित केलेलं आहे ते सव्वा दोनशे कोटीपर्यंत आपण पत्र पोहोचण्याचा प्रयत्न करतो तर यावर्षी आपल्या बँकेला जवळपास साडेसहा कोटीचा नफा हा अपेक्षित आहे हा आज